एक मोठी बातमी समोर येते. मनोज जरांगे पाटील यांची आज दुपारी अचानक प्रकृती बिघडल्यानं त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील हे आज धाराशिव आणि बीड या दोन जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. दरम्यान आज दुपारी त्यांनी धाराशिव जिल्ह्यातील येडेश्वरीचं दर्शन घेतल्यानंतर अचानक चक्कर आल्यानं त्यांना थेट छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी रुग्णालयामध्ये आता दाखल करण्यात आलंय. आज दुपारी अर्धवट दौरा सोडून त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. अचानक चक्कर आल्यानं मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडली आणि प्रकृती बिघडल्यानं त्यांना आता छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. डॉक्टरांनी त्यांना तपासलं असून ॲडमिट देखील करण्यात आलं आहे. तर त्यांच्यावरती आता गॅलेक्सी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत.
4-4 दिवस.